सगळ्यात भारी काय झालंय? खरं का? आमटी कोणी केली माहितीये का? राहू द्या, राहू द्या. हा, ए सगळे तयार का? सगळ्यांना वाढून झालेलं आहे ना? हात जोडा, हात जोडा, हात हात जोडा. हा, सुरू म्हणा. हा, करा सुरू. सावकाश जेवण करा, खाली सांडू नका, खाली सांडू नका बरं का. जेवढं लागेल तेवढं घ्या. सावकाश जेवण करा, सांडू नका खाली. सावकाश, गडबड करू नका. सावकाश जेवा, खाली सांडू नका, खाली सांडू नका, व्यवस्थित जेवा सावकाश. हे जेवण चांगलं झालंय का? हा, चांगलं झालंय ना? मला थोडी साईड द्या, मला थोडी साईड द्या. जेवण चांगलं झालंय का रे? खरंच ना? सगळ्यात भारी काय लागायला लागलंय? सगळ्यात भारी काय झालंय? खरं का? आमटी कोणी केली माहितीये का? कोणी केली आमटी? कोणी केली आमटी? गावडे सरांनी केली आहे, है की नाही? छान झाली ना आमटी?
आलं. सुरू करा.
पडावा सर्वदायो तुझा घडावा, तुझे कारणे माझा पडावा, तो गुणवंतानंता ऐका मागणे आता पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम.